Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणाला व्रत वैकल्य आणि उत्साहाचा महिना मानला गेला आहे. ही व्रत वैकल्य आणि परंपरा या निसर्ग, आरोग्य आणि व्यवहारिकतेला धरून आहेत. श्रावणातील प्रत्येक दिवसाला जसं विशिष्ट महत्त्व आहे तसेच या महिन्यात येणाऱ्या सणांना, व्रतांनाही आहे. श्रावणी मंगळवारी म्हणजेच तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुद्ध अष्टमी तिथीला दुर्वाष्टमी व्रत केले जाते. श्रावणानंतर येणाऱ्या भाद्रपद गणेश चतुर्थी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. गणपती बाप्पाला दुर्वा प्राधान्याने वाहिल्या जातात. याच दुर्वांचे श्रावण महिन्यातील शुद्ध अष्टमीला पूजन केले जाते. याला दुर्वाष्टमी व्रत असे म्हटले जाते. अनेक भागामध्ये दुर्वाष्टमीचे व्रत भाद्रपद शुक्ल अष्टमीला केले जाते. तर चला जाणून घेऊया दुर्वाष्टमीचं व्रत कसं करायचं आहे, पूजा विधी काय आहे, त्याचबरोबर या व्रताची कथा काय, ह्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम दुर्वा आणि शिवलिंगाची आपल्याला पूजन हे करून घ्यायचे आहे. अष्टमीला संकल्पपूर्वक ज्या स्वच्छ, पवित्र आणि जम जमिनीवर दुर्वा उगवलेल्या असतील त्या ठिकाणी जाऊन दुर्वांवरच आपल्याला शिवलिंग हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुर्वांची आणि शिवलिंगाची पूजाही करायची. पूजेत दुर्वा, रश्मी तसेच अन्य फुलं असणं आवश्यक आहे. शेवटी खोबरे, खजूर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अक्षदा घातलेल्या दह्याने अर्घ द्यायचा आहे. स्वतः जी महिला व्रत करणार असेल तिने त्या दिवशी फलाहार घ्यायचा आहे. उद्यापनाच्या वेळेस पूजेत हव पूजा हवन करायचं आहे. तसेच तीळ आणि कणिक घातलेले पदार्थ हे भोजनात असणं आवश्यक आहे. दुर्वाष्टमी व्रतामध्ये महादेव, शिव, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि दुर्वा यांची पूजाही केली जाते. व्रतकर्त्याने दुर्वा, गौरी, शिव आणि गणपती यांची पूजा करायची. पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर फुले, फळे वाहायचे, धूप, दीप व नैवेद्य दाखवून घ्यायचे. त्याचबरोबर आरती करायची आहे. त्यानंतर दुर्वांची आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. मला संपत्ती दे, सौभाग्य दे, संतती देऊन सर्व कार्य सिद्धीस जाण्यास सहकार्य हो. असंख्य शाखांनी समृद्धी होऊन तू जशी बहरून पृथ्वीवर सर्वदूर पसरतेस तशीच सर्वदूर कीर्ती पसरवणारी संतती मला दे. माझी वंशवेलही तुझ्यासारखीच बहरत जाओ, अशी अर्थाची आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. पूजा आणि प्रार्थना झाल्यावर दुर्वाविषयी कथा ऐकायची आहे.
पूजा केल्यानंतर तुम्हाला कथेचं पठण किंवा शव श्रवण करायचं तरच केलेल्या पूजेचं तुम्हाला पूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. दुर्वांच्या कथेनुसार अमृतासाठी देव आणि दानव एकत्रितपणे समुद्राचे मंथन करीत होते. त्यावेळेस भगवान विष्णूंनी मंदार पर्वताला पाठीवर उचलून धरले होते. रवीसारखा हा मंदार पर्वत गरगर फिरू लागल्यावर त्याच्या घर्षणामुळे भगवान विष्णूंच्या मानेवरील केस झडून ते समुद्र पडले. समुद्राच्या लाटाबरोबर ते केस किनाऱ्यावर आले. त्या केसांच्या दुर्वा बनल्या. समुद्र मंथनातून जे अमृत निघाले ते ज्या कुंभात भरले होते तो कुंभ या दुर्वांच्या आसनावर ठेवला गेला. समुद्र मंथनातून अमृताने भरलेला कुंभ दुर्वांच्या आसनावर ठेवल्यानंतर त्या कळशातील अमृताचे काही थेंब दुर्वावर सांडले. त्यामुळे अमृत्वाचा गुण दुर्वांमध्ये आला अशी कथा पुराणामध्ये आढळते. त्यामुळे श्रावण शुद्ध अष्टमीला या दुर्वांची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने संतती, सौभाग्य, संपत्तीचा लाभ मिळते. त्याचबरोबर दुर्वांची पूजा करताना कोणाचाही पाय न पडलेल्या शुद्ध आणि स्वच्छ दुर्वा घ्याव्या असं म्हटलं जातं. हे व्रत केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर स आपल्या संतती आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगतीसुद्धा होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.